नमस्कार मित्रांनो, ज्या वेळेला आंब्याचा रस पिता त्यावेळेला अधुरं अधुरंसं वाटतं काय? मग ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर आधी कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून खणखणीत उकडून घ्यायचं. नंतर चवीनुसार मीठ ॲड करून पाऊण ग्लास पाणी काढायचं. लागलं तर आपण नंतर टाकूच. तर याच ग्लासने एक ग्लास तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकत्र करायचं. मला थोडं पाणी कमी वाटत आहे म्हणून दोन चमच पाणी टाकून घेऊया. तर पाणी टाकल्यानंतर त्यावर प्लेट झाकून कमी गॅसवरती दोन मिनिटांसाठी वाफवायचं आहे. नंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. वाटीने किंवा ग्लासाने मळायचं आहे. नंतर लगेचच आपल्याला गरम असतानाच साशामध्ये भरायचं आहे. या प्रकारे कुरड्या तयार करायच्या आहे. उन्हामध्ये दोन दिवसांसाठी वाळवायच्या आहे. आता तळूनसुद्धा बघूया मस्त झाल्या की नाही. तर रस किंवा तुम्ही अशीच हे कुरडी करून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब नक्की करून जा. हा व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायचे असेल तर चॅनलवर दिला आहे, नक्की जाऊन पहा. Thank you.